मी अरुण घोडके, Shivchintan. शिवकालामध्ये पावसाळ्यामध्ये लष्करी मोहिमा बंद असत. त्यावेळी लष्करातील सैन्यास प्रशिक्षण दिले जात असे. लष्कराने पावसाळा सोडून 8 महिने मुलुखगिरीवरती राहणे, परमुलकात खंडण्या घेऊन पोट भरावे. लष्करामध्ये बायको बटकी कलावंतीण नसावी. जो बाळगील त्याची गर्दन मारावी. परमुलकामध्ये पोर बायको न धरावी. खंडणी गोळा केल्या जागा गोळीप्रमाणे पैका द्यावा. कोणी बदलम केल्यास त्याची गय केली जात नसे. लुटीतील सामानाचे जाप्ते रुजू घालावे. कोणी वस्तू चोरून ठेवील ती दाखल सरदारास झाल्याने त्यास शासन करावे, अशी लष्कराची रीत होती. मावळे हे काटक कडक जीवन असे होते. मावळ्यांच्या जवळ लवाजमा मुळीच नसे. त्यामुळे लष्कराच्या हालचाली अत्यंत चपळतेने होत असत. मावळ्यांच्याकडे फक्त तलवार, भाला, बर्ची, आड हातारे असत. थोडीशी भाकरी, घोड्याच्या तोबाराचे हरभरे आणि एखादे घोंगडे एवढेच सामान असे. घोंगडे अंगाखाली घेऊन ते जमिनीवरतीच झोपत असत. घट्ट घोड्याचा लगाम मनगटालाच बांधून ठेवीत असत. स्वारी मोठी असली म्हणजे महाराजांसाठी आणि मंत्र्यांसाठी फक्त 2 तंबू असत. इतकी साधी राहणीमानी होती. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.